शक्तीच्या 51 पीठांपैकी आसाम येथील गुवाहाटीजवळ नीलांचल पर्वतावर असलेलं Kamakhya Shaktipeeth साया जगात प्रसिद्ध आहे ते त्याच्या आगळ्यावेगळ्या वैशिष्ट्यांमुळं. कारण येथे शक्तीची मूर्तिरूपात नव्हे तर योनिरूपात पूजा केली जाते. मासिक धर्म येथे आजही पाहावयास मिळतो. संपूर्ण जगात एकमेव आणि दुर्मिळ असलेलं हे मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. अगदी या मंदिराला साजेसम तोलामोलाचं कामाख्यामातेचं मंदिर Dharangaon Khadak या गावी उभारून गणेश जयराम जगताप हा लोकांसाठी धर्मात्माच नव्हे तर देवदूत झाला. अगदी कालपरवापर्यंत या मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्यास अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आणि या भूमीला वेगळं अस्तित्व मिळणार, तिची वेगळी ओळख निर्माण होणार अशी चर्चा रंगत असतानाच नाशिक येथील एका महिलेने धाडस करून त्याचे बिंग बाहेर काढले आणि त्याच्या चेहऱ्यावरील धर्मात्म्याचा मुखवटा टराटरा फाडला. सतत 15 वर्ष बलात्कार करणारा हा कुणी धर्मात्मा नव्हे तर धार्मिकतेचा बुरखा पांघरलेला एक विकृत, हरामखोर, नीच, धर्मभ्रष्ट, नराधम, दुराचारी, ढोंगी, भोंदू, राक्षस असल्याचे जगासमोर आले. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आर्या पार न्यूजच्या ऑन the spot रिपोर्टमध्ये. तांत्रिक सिद्धीचे सर्वोच्च सिद्ध Shaktipeeth म्हणून ओळखले जाणारे आसाममधील गुवाहाटीजवळ असलेल्या नीलांचल पर्वतावर असलेले Kamakhya पीठ सर्व जगात प्रसिद्ध आहे. त्या खालोखाल मंदिर आपल्या भारतात निर्माण व्हावे म्हणून Ganesh Jagtap याने अथक प्रयत्न केले. नाशिक जिल्ह्यातील कॅलिफोर्निया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाड या तालुक्यातील Dharangaonveer येथे तब्बल 50 लाखापर्यंत खर्च करत त्यानं मंदिराची उभारणी केली. अनेक राज्यातून आलेले शेकडो कामगार येथे काम करत होते. कळस शोभून दिसत होते, पण हा एवढा पैसा आला तरी कुठून, असा प्रश्न कुणालाही पडला नाही आणि कोणी विचारलाही नाही. पण एका महिलेने त्याचा मुखवटा टराटरा फाडून दूर केल्याने आणि त्यातली त्यात गणेश बाबा फरार झाल्याने अनेक तर्कवितर्क व्यक्त होताना दिसत आहेच, मात्र चर्चेलाही ऊत आला आहे. नाशिकमधील एका महिलेने गणेश या भोंदूबाबाने 15 वर्ष आपले लैंगिक शोषण करीत 50 लाखांची फसवणूक झाल्याची तक्रार इंदिरानगर पोलीस ठाण्यात नोंदवल्याने एक खळबळ उडाली आहे. जमिनीत सोन्याचा हंडा असून तो काढून देण्याचे आमिष दाखवत तब्बल 15 वर्षे वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन पूजाविधीचे कारणे देत त्याने तिच्यावर सातत्याने अत्याचार केला असल्याचे तिने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. एवढेच नव्हे तर पीडित महिलेच्या पतीचे दारूचे व्यसन सोडवण्याच्या बहाण्याने या भोंदूबाबाने तिच्या घरात प्रवेश मिळवला आणि तू मला आवडतेस, तुला मिळवण्यासाठी मी 1.5 वर्ष स्मशानात पूजा करतोय असं सांगत तिला मानसिकरित्या जखडलं.
तांत्रिक पुस्तक दाखवत जर तू माझ्याशी संबंध ठेवले नाही तर तुझ्या घरातील कुणाचा तरी बळी जाईल अशी भीती दाखवली आणि त्या पीडितेचे शारीरिक शोषण सुरू करण्यास सुरुवात केली. पीडितेचे वडील, भाऊ यांचीही लाखो रुपयांची फसवणूक केली असल्याचे तिने म्हटले आहे. खरंतर दारू सोडवण्याच्या नावाखाली पैसे उकळणे, दारू सोडत नाही म्हणून लाठीकाठीचा प्रसाद देणे, आसुडाने मारणे अशा तक्रारीही ऐकाव्यास मिळत होत्या. मात्र आपल्या पतीची दारू सुटेल अशी आशा असल्याने त्यांच्याविरोधात कुणी तक्रार केली नाही. या महिलेची तक्रार येताच अनेक चर्चा खुलेआम रंगताना दिसत आहे. या भोंदूबाबाविषयी असेही उघडकीस आले आहे की पाथर्डी गावाजवळ भवानीमाता परिसरात एका बंगल्यात बडे बाबा मच्छिंद्रनाथ ट्रस्ट या नावाने संस्था काढून त्याने स्वतःला मांत्रिक असल्याचे भासवून अनेकांना गंडा घातला आहे. जमिनीत दडलेले सोने ओळखणे, ते काढून देणे, पैशांचा पाऊस पाडणे, तांत्रिक पूजा करून खजिना काढून देणे अशा आमिषांच्या जाळ्यात त्यानं अनेकांना सहज ओढले आहे. अनेकांची लाखो करोडो रुपयांनी फसवणूक केली आहे. सध्या गणेश हा भोंदू फरार झाला असून त्याला पकडल्यावर अधिक सत्य बाहेर येईलच. तोपर्यंत तूर्त थांबूया.